News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील पांढरी खानापूर या गावात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराच्या मागणीसाठी पुकारण्यात आलेल्या शांततामय आंदोलनाच्या दरम्यान दिनांक अकरा मार्च रोजी अमरावतीमध्ये आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. या पार्श्वभूमीवर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांनी अमरावती येथे भेट दिली. भेटीदरम्यान सकाळी अकरा वाजता प्रथम जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या जखमी भीमसैनिकांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यानंतर बारा वाजता जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन चर्चा केल्यानंतर लगेच साडेबारा वाजता अमरावतीचे पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन लाठीचार्ज प्रकरणात योग्य चौकशी करून निरपराध आंदोलकांवर कारवाई केल्या जाऊ नये, विशेषतः विद्यार्थी आणि महिलांवर कार्यवाही होऊ नये अशी मागणी केली आहे. आणि त्यानंतर दुपारी एक वाजता शासकीय विश्राम भवन येथे पत्रकार परिषद घेऊन संबंधित प्रवेशद्वाराच्या संदर्भाने आणि झालेल्या लाठीचार्ज याच्या चर्चा या संदर्भानं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आदरणीय कवाडे सरांनी आपली भूमिका विशद केली आहे. यावेळी सरांसोबत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष चरणदासजी इंगोले, जिल्हाध्यक्ष विलास पंचभाई, पश्चिम विदर्भ अध्यक्ष प्राध्यापक D K Wasnik, D J Khadse Guruji, शहर कार्याध्यक्ष वासुदेव सामटकर, बाळासाहेब इंगोले, भास्कर वराडकर, डॉक्टर अशोक गुर्जर, साहेबराव वानखेडे, प्रदीप ढेमरे, श्रीकृष्ण शेंडे, सुरेश बहादुरे, मुकुंद रंगारी, अण्णा कांबळे, प्रकाश रंगारी, जानराव वाटाणे, रोशन मोहोळ, साहेबराव वानखेडे, गंगाधर खडसे, भीमराव मोहोळ, प्रकाश डेरे, रामेश्वर इंगळे, मुकुंद ढोके, दीपक आठवले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज महाराष्ट्र के नाईन साठी प्रतिनिधी हरिभाऊ खाडे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.